हरी रामकृष्ण हरी. सगळ्यात भारी पंढरीची वारी. मित्रांनो कुठं आले माहिती का आता? आता कुठं आले महाराज?
हे गावडे सर आपले क्लासमेट वर्गमित्र गावडे सरांच्या घरी आलोय बघा इथं त्यांचे.
हा, सगळ्यात महत्वाचं आम्ही गावडे सरांच्या तिथं आलेलो मित्रांनो पुण्यामध्ये. आम्ही पुण्यातच आहे सध्याला, वारीतच आहे. गंधबिंद काही लावलं नाही, आंघोळ बिंघोळ झाल्या सगळ्यांच्या, खटाखट टाकाटक मध्ये सगळे आहेत का? सगळ्यांनी आंघोळ केल्या केले केलं नाही लाव की नाही तर बरेच जण प्रश्न कमेंट टाकते
गंध लावायचं.
हा, सरांची मुलाखत घ्या.
ना, म्हणून म्हणलं. आणि विषय काय झाला, सगळेजण इथं सरांच्या तिथं चालू आहे.
आमच्या महाराजांचं वर्गमित्र असं.
महाराजांचं वर्ग मित्र इथं किती झाली बरं वर्ष वर्ग मित्र?
काय? आम्ही पाचवी पासून होतो दहावी पर्यंत.
पाचवी पासून बरोबर असू द्या.
उभं राहून घ्या की मुलाखत, बोला
आणि
गावाकडची वर्ग मित्र
हा
मित्र सरांना.
आज सिटीत आले मला
गावाकडची आणि
शाळेत शाळेतले हायस्कूलच्या.
सर आहे ती आणि इतक्या वर्षात त्यांनी आपल्याला ओळखलं तर आज जण आपले.
हा आणि आमचं शिंदेवाडी गाव आणि कळसगाव आणि काजडगाव होय, शेजार शेजारीचे
आणि आम्ही आम्ही एक वर्गमित्र म्हणजे लहानपणापासून आम्ही एकाच गावी म्हणलं तरी चालेल आणि एकत्रच वागलो, लहानाचं मोठं झालो.
होय.
आणि पाठीमागे मी एक व्हिडिओ आपल्याला आपल्यापर्यंत सोडलेला होता. अं, बाळासाहेब गावडे आदर्श शिक्षक म्हणून इथं पुण्यामध्ये सर्व्हिसला येते आणि आता आज त्यांच्या घरी रात्रीपासून मुक्काम आहे. त्यांनी उभयतांनी एवढी मोठी आमची सोय केली राहण्याची, खाण्यापिण्याची, ह्याची इकडं भरपूर म्हणजे का नाही. खरं तर पाहिलं ना तर पंढरीची वारी आहे माझ्या घरी अनेक न करी तीर्थव्रत आणि व्रत एकादशी करीन उपवासी गायला हरणीचे मुखे नामा. जरी संतांचं वचन असलं तरी या उभयतांनी केलेली सेवा म्हणजे त्यांनी वस्तुस्थितीमध्ये आमच्यामध्येच पांडुरंग पाहिला. आणि सगळ्यात मोठं म्हणजे विशेष आहे की त्यांनी देव आम्हालाच मानलं आणि आमची सेवा केली, म्हणजे अशा पद्धतीने.
देव हा माणसातच आहे, हाय की म्हणजे हाय तसं काही नाही, असं नाही
पण एक काम करा, मैत्री सोडू नका,
नाही नाही.
बघा आता
अशीच राहू द्या बस, म्हणजे आम्हाला घरी घ्यायला भेटेल.
आणि आणि सगळ्यात महत्वाचं सरांना आहे ना इथं म्हणजे व म्हणजे खूप मोठे हे सर म्हणजे आता ओळखलंय इथं.
चला.
आम्हाला रात्री कळलं, येतानाच कळलं, कारण आम्ही लांब विचारलं तरी सरांचं घर सहज असं सांगितलं ह्या पुणे सिटीत. ही महत्वाचा मुद्दा. आणि आता सध्याला आम्ही त्यांच्याच इथं बंगल्यावर आलो होतो मित्रांनो. तर हाय बाकीचं काय इथं चहा पोहे नाश्ता आहे.
ताईंचा घ्या त्याच्यात बरोबर व्हिडिओ.
नमस्ते ताई. असं हा का पोहे सकाळ सकाळ सगळ्यांना पोहे मस्त मध्ये बनवलं मस्त मध्ये असं नाही. चला खटाखट टकाटक म्हणजे आता आम्ही सगळीजण निघाले
हे बाहेर समोर न घेऊन दाखवा का.
पलीकडं हाय आतमधलं होय.
आहे ना.
हा, समोरच समोरच दाखवा तिकडलं
बरं ठीक आहे. आणि काय झालं, हे काय इथं आंघोळ वगैरे आम्ही सगळं संपूर्ण केलं. इकडं इकडं सगळं मस्त मध्ये. हे काय इथं बाया आहे त्यांचा झोपलाय असं झोप नाही तर परत बाया म्हणाय तर मला दावलं असं ते. सकाळचं टायमिंग आहे, आता उजाडायला लागले मित्रांनो. आणि विषय काय झाला, आता उजाडायला लागले, आम्ही निघालो होतो पण म्हणलं थांबा मला तुमचं घरदार हे पुण्यातलं जाऊन द्या सगळं एकदम मस्त मध्ये. बोला महाराज बोलते राहिलेलं.
झालं बाबा. हे तर एकदम अं, अगदी व्यवस्थित पाहुणचार झाला. स- अं?
हो
बाहेर घ्यायचं आहे ना मग.
हा थांबा की घेतो.
हे बघा, इथं एकंदर अशा एरियामध्ये सरांनी स्वतः जागा घेऊन ह्या ठिकाणी सरांचं स्वतःचं मालकीचं घर आहे.
रग होय, रग आणली का?
आणि आज सरांच्या घरी झालेला आमचा मुक्काम.
आपलं टावेल कुठं? टावेल दीपक हा टावेल आतमध्ये भाऊ घे. आहे का? आहे टावेल. ये.
महाराज, दरवर्षी दुसऱ्या मुक्कामाला आपला, सॉरी, पहिल्या मुक्कामाला आपण इथंच येणार.
आणि हे आमच्या ताई रात्रीपासून त्यांना एवढा आनंद झाला आहे इथं, आणि रात्रीपासून इथं या बरं का आमच्याकडं मुक्कामी, या बरं का मुक्कामी, असं जीवाभावाचं आतूट आमचं नातं. जरी आम्ही लहानपणाचं वर्गमित्र असलो तरी पण दुर्मिळ असा माझा वर्गमित्र आहे. म्हणजे म्हटलं जातं ना, मित्र वनव्यात हे गारव्यासारखा, ते अगदी वास्तव सत्य आहे बघा माऊली.